संघटक भैयासाहेब कटारे, सहसंघटक दिनेश पगारे, समन्वयक विश्वास लचके यांच्यासह अनेक पदाधिकारी व सदस्यांनी अधिक परिश्रम घेतले.
आपल्याला माहिती आहे की नाशिक शहर हे जसं निसर्गाने सुंदर आहे, तिथे झाडांची संख्या खूप जास्त आहे, तिथलं वातावरण खूप छान आहे, आजूबाजूचा परिसरही तितकाच सुंदर आहे. तसंच त्याचबरोबर नाशिक शहरात राहणारी जी सर्व मंडळी आहे ती मंडळी ही त्यापेक्षाही जास्त सुंदर आहे.
की आपण आपल्या लेखणीतून प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करत असतो व आमची जी वरची कोर कमिटी आहे जिल्ह्याची ती नावं सजेस्ट करत असते. त्यांच्याकडनं जे बातम्या आलेल्या असतात त्याच्यावरनं ते त्यांची निवड केली जाते. आमच्या स्तरावरती निवड होत नाही. त्यामुळे खूप पत्रकारांचे मन दुखतात की आम्हाला पुरस्कार मिळाला नाही, परंतु एक व्यक्ती एक वर्ष असाच आमचं नियम आहे. त्यामुळे दरवर्षी आम्ही रिपीट करत नाही. तर पुढच्या वर्षी, या वर्षी तुमचा नंबर नाही आला किंवा तुम्हाला पारितोषिक पुरस्कार नाही मिळाला, परंतु आम्ही पुढच्या वर्षी प्रयत्न करू की तुमचा पुरस्कार कसा होईल.
उपस्थिती लावली.